हॅलो मित्रांनो, आजचा जो क्वेश्चन आहे तो MPSC आपल्या एक्झाममध्ये नेहमीच विचारत असते. या टाईपचे क्वेश्चन नेहमी जवळजवळ प्रत्येक एक्झाममध्ये विचारले जातात. त्यासाठी आपण हा शॉर्टच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, प्रश्न काय आहे थोडक्यात सांगतो. एक रक्कम 10% दराने 2 वर्षासाठी जर ठेवली तर त्यातील सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातील फरक 750 आहे, तर ती रक्कम किती हा प्रश्न आहे. बघा, जर 2 वर्षासाठी सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातील जर फरक विचारला असेल तर त्यासाठी एक सूत्र आहे. बघा, हा जो फरक आहे तो पैशामध्ये दिलेला आहे, लेकिन परंतु जर फरक जर आपण पर्सेंटेजमध्ये जर काढला, बघा फरक हा पर्सेंटेजमधील आहे, त्यासाठी काय सूत्र आहे, आरचा वर्ग करा भागिले 100. आर म्हणजे काय, रेट म्हणजे दर, ज्या दराने रक्कम 2 वर्षासाठी ठेवली आहे तो. इथं दर काय आहे 10%, 10चा वर्ग करा भागिले 100, 10चा वर्ग किती येईल 100, 100 भागिले 100 किती येईल 1. हे एक जे आहे ते 1% हा फरक आहे, पण पैशामध्ये जो फरक किती दिला आहे हा पर्सेंटेजमधील झाला. पैशामधील जो फरक आहे तो 750 दिला आहे. आपल्याला 100%, 100% म्हणजे काय ती रक्कम आहे, ती 100% किती हा काढायचा. जर तिरकस गुणाकार केला तर काय होईल, 750 गुणिले 100 बरोबर किती, 7,075,000. हे आपलं उत्तर आहे. 1 नंबर.